यारे यारे लहान थोर, आणि पुन्हा काय म्हणले? नारी आणि नर. प्रथमतः नारीला बोलवलं आणि पुन्हा नराला बोलवलं. संतांनाही माहित होतं की या धर्माचं आचरण पक्क कोण करणार? नारी करणार. म्हणून प्रत्येक ठिकाणी नारी जी असते. तसं पाहता आम्हाला कामे किती असतात तो माहिती आहे का? बघा, पुरुष कीर्तनकार असेल, एक बॅग घेतली अंगावर, दस्ती टाकली, निघाले. पण महिलांना घरातलं सर्व आवरून बाहेर यावं लागतं. आमच्या गणेश भाऊचे सारखे फोन येत होते. हं, आमच्याकडे पाहुणे आलते आज, जायला एक तास इकडे ना तिकडे होतो. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे दोन ननंदबाई आलत्या. दुसऱ्या पाहुण्याला कसंही पाठवता येते, पण ननंदबाईला पाठवता येत नाही. असो, संत महादेव प्रभू म्हणतात की बाबा तू कलियुगामध्ये जन्माला आलास तर तुला एक सांगतो म्हणतात की भजन कर म्हणतात. हे भजनच सार आहे. आम्हाला सार कळलं पाहिजे. ज्याला सार कळालं तो आपल्या जीवनामध्ये यशस्वी झाला. दुधाचं सार काय आहे हो? तूप, बरोबर आहे. आमच्या महिलाच्या दागिन्याचं सार काय आहे हो? मंगळसूत्र. आमच्या अवयवामध्ये सार काय आहे हो? आमचं नाक. नाक नसेल तर काही नाही. तसं या कलियुगामध्ये एकच सार सांगितलं, त्याचं नाव आहे भजन. हे भजन करत असताना काय होणार? हृदय शंकर साठवावा. संत महादेव प्रभू म्हणतात की या हृदयामध्ये शंकराला साठवा. आता आम्हाला हृदय माहित आहे, शंकरही माहित आहे. शंकर म्हणजे आपुल्या भक्ता ते असे सुख कर म्हणून शंकर नाम त्याचे. संतांनी आम्हाला स्पष्ट सांगितलं, नाव कोणालाही प्राप्त होत नाही. बघा, नाव प्राप्त करण्यासाठी तसं काहीतरी कार्य केलं पाहिजे, तेव्हाच नाव प्राप्त होतं. मग या हृदयामध्ये त्या शंकराला साठवा म्हणतात. आम्हाला साठवणं प्रत्येकाला माहित आहे, तुमच्यामध्ये आम्ही सुद्धा. आम्ही ते नको ते साठू लागलो. आम्ही शेती साठवली नंबर एकला, नंबर दोनला सोनं साठवलं, नंबर तीनला पैसा साठवला आणि नंबर तीनला चारला हा कठाटोप साठवला.
आम्हाला साठवायला काय सांगितलं आणि मी काय साठवलं हेच सावध करण्यासाठी संताला भूतलावर अवतार घ्यावा लागला. अवतार भूलोकी धर्म रक्षणासाठी शिवनाम पेरियले वीरशैवांच्या मुखी. ज्या ज्या वेळेस धर्माला ग्लानी आली तेव्हा तेव्हा भगवान शिवप्रभूंनी आपले गण ह्या भूतलावर पाठवले. संत महादेव प्रभू म्हणतात की बाबा तुझ्या हृदयामध्ये ते शंकराला साठव. आता या हृदयामध्ये शंकराला जर साठवायचं असेल तर तेवढं साधं सोपं आहे का हो? आपल्या संसारातलं उदाहरण घ्या. साठ रुपये लिटरचं दूध आम्हाला साठवायचं असेल तर ते पातेलं आम्हाला किती वेळेस घासावं लागेल? हा बोला बोला महिला मंडळ, कसंही खरकटल्या भांड्यातलं पातेलं घेतलं आणि त्याच्यात दूध घेतलं तर चालेल का? लगेच सासू म्हणणार तुला काय कळते का नाही, ते दूध नसाल की. पण आम्ही हा व्यवहारी जीवनातला अत्यंत लक्षपूर्वक विचार केला, पण ह्या मानव जीवनाचा आम्ही कधीच विचार केला नाही. म्हणून संतांना यावं लागलं आणि संतांनी आम्हाला जागृत केलं की बाबा सावध होई सावध होई, शरण सद्गुरु जाई. लवकर सावध हो म्हणले आणि त्या सद्गुरुनाथाचे चरण धरले. जेव्हा का नाही आम्ही त्या भगवंताचे चरण धरू त्यावेळेस तो शंकर आमच्या हृदयामध्ये साठवता येतो.
माझे हृदय भुवन, माझे हृदय भुवन, माझे हृदय हर हर माझे हृदय भुवन भुवन, माझे हृदय भुवन, माझे हृदय भुवन, करा फुले सिंहासन, करा फुले सिंहासन, माझे हृदय भुवन, माझे हृदय भुवन, माझे हृदय भुवन.
माझे हृदय भुवन करा आपुले सिंहासन. म्हणजे बघा, साधं आणि सोपं आहे. यष्टीमध्ये भरपूर गर्दी आहे सध्या. दोन महिला सीटवर बसल्या आणि माझ्यासारखी एखादी आली, म्हणजे ताई मला थोडस बसू द्यावं. कोण बसू देईल? तुम्ही कासारसीरसीवाले बसू देता नाही म्हणतात, ही आमची जागा आहे. पण संत म्हणतात की माझे हृदय भुवन तुमचे सिंहासन करा म्हणतात. तो अधिकार त्यांना प्राप्त झाला होता. या हृदयामध्ये त्या शंकराला जागा देण्यासाठी हृदय कसलं असलं पाहिजे? धुतले मोतू जैसे, धुतलेल्या मोत्यासारखं हृदय पाहिजे. आमचं आहे का हो? माझं तर नाही बाबा. परिते हृदय भरले घन दाट,
हृदय भरले
परिते हृदय भरले घन दाट आणि षडरिपू आचाट वसती तेथे. बघा, प्रत्येकाच्या आमच्या हृदयामध्ये षडरिपू वसलेले आहेत. आम्ही असं मानतो आमचा बाहेरचा शत्रू एकही नाही. जर असेल तर त्याला आम्ही बोलला गेलं तर आमचं सर्व मिटून जातो. पण आमच्या आत जे सहा शत्रू बसलेले आहेत त्या सहा शत्रूने आम्हाला रात्रंदिवस त्रास दिला. मग या सहा शत्रूला जर आम्हाला काढायचं असेल तर काय करावं लागतं? हृदय शंकर साठवावा. माऊली सांगतात की तुझ्या हृदयामध्ये ते शंकराला साठव म्हणतात. मग काय होणार? अभंगाचं द्वितीय चरण.
शिव शिव वाचे सतत आठवा, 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 शिव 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 वाचे सतत शिव शिव वाचे सतत आठवा, शिव शिव वाचे सतत शिव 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 शिव
टाळ्या वाजवा सर्वांनी. संत महादेव.